8 दिवसापूर्वी गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव येथील अल्कोहोल फॅक्टरीमुळे होणाऱ्या प्रदूषणाने बाधित शेतकरी आणि ग्रामस्थांनी आंदोलन करीत तेथील GMला दूषित पाणी पाजले होते.
त्या, त्या. ए, थुकायचं नाही.
यावेळी या आंदोलनकर्त्यांनी मागणी केली होती, फॅक्टरीचे मूळ मालक यांनी प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेत नागरिकांना होणाऱ्या समस्यांचं निवारण प्रांताधिकारी यांच्या समोरच करावं.
कान माझं पूर्ण बंद झाले.
त्यानुसार आज सर्वांची एकत्रित बैठक प्रांताधिकारी कार्यालय या ठिकाणी घेण्यात आली. फॅक्टरीच्या मालकांनी स्वतः हजर राहत आपल्या फॅक्टरीमुळे होणाऱ्या पाणी, वास आणि ध्वनी प्रदूषणासंबंधित समस्यांचे निवारण करण्याची हमी दिली.
वाटर, साउंड का, दूसरा स्मेल का, जितना जल्दी इम्प्लीमेंट कर सकते हैं उतना जल्दी इम्प्लीमेंट कर रहे हैं.
पाणी आणि आवाज, तीन गोष्टी नायर साहेबांनी थांबवायच्या आणि मग फॅक्टरी चालू करायची.